मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात अल्पवयीन मुलांमध्ये वाढणाऱ्या अंमली पदार्थ सेवनाचा धोका आपण जाणतोच, परंतु आता शालेय विद्यार्थ्यांना चॉकलेटसारख्या वस्तूंमधून अंमली पदार्थ सेवनासाठी दिला जात असल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या संदर्भात बोरिवलीचे माजी नगरसेवक शिवानंद शेट्टी यांनी दिलेल्या माहितीनुसार स्ट्रॉबेरी क्विक नावाचा एक नवीन प्रकाराचा अंमली पदार्थ बाजारात आलाय. हा एक प्रकाराचा क्रिस्टल मेथ आहे, जो स्ट्रॉबेरी पॉप रॉक्स या प्रकारातील आहे. त्या पदार्थाला स्ट्रॉबेरीसारखा वास येत असून शालेय परिसरात मुलांना देण्यात येतो. लहान मुलेही हा पदार्थ गोड पदार्थ समजून खातात. मात्र या स्ट्रॉबेरी क्विकमुळे त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागत आहे. मुळात हा पदार्थ स्ट्रॉबेरीज नाही तर chocolate, peanut butter, cola, cherry, द्राक्ष आणि संत्रा अशा वेगवेगळ्या फ्लेवर्समध्येही आढळतो. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांना सतर्क राहण्यास सांगावे. मुलांना शिकवा की अनोळखी व्यक्तींकडून कोणतेही गोड पदार्थ किंवा चॉकलेट स्वीकारू नये. कोणत्याही मित्राने आपल्याला असे काही दिल्यास ते खाण्याऐवजी त्वरित शिक्षक, मुख्याध्यापक किंवा इतर जबाबदार व्यक्तींना द्यावे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि पालकांना लहान मुलांना सतर्क राहण्यास सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Savistar Boluya हे चॅनल सबस्क्राईब करा.